मॅडम? मॅडम? मॅडम जरा ऐका ना.
हं?
मॅडम?
हां, कोण?
मॅडम, मी इथे फर्स्ट फ्लोअरला राहतो. मी बॅचलर आहे मॅडम.
हो, माहिती आहे मला. काय हवंय तुम्हाला?
त्याचं असं आहे की मॅडम, आज माझ्या मित्राचं लग्न झालंय.
हां.
जल्लोषात लग्न झालं त्याचं. तिथे एक रिटर्न गिफ्ट मिळालं.
हं, हं.
त्याच कव्हरमध्ये हे नारळ होतं.
हं.
मी तर बॅचलर आहे ना मॅडम. मला याची काहीच गरज नाही आहे.
हं.
तुमची तर फॅमिली आहे ना.
ओके.
तुम्हाला भाजी बनवायला किंवा जेवण बनवायसाठी याचा काहीतरी उपयोग होईल ना. विचार केला हे नारळ मी तुम्हालाच देतो म्हणून.
हां, ठीक आहे. द्या मला.
हं.
धन्यवाद तुम्हाला.
ठीक आहे मॅडम, येतो मी.
हं. हं, आजकाल इतके चांगले लोक पण राहतात का?
मॅडम?
हं. हां, बोला.
मॅडम, आज आमच्या रूममध्ये फक्त भातच बनलाय. भाजी नाही बनली आहे.
हं.
तुमच्या घरी जर कुठली भाजी किंवा डाळ वगैरे असेल तर देऊ शकता मॅडम?
ठीक आहे, तुम्ही थोडं थांबा, मी आत्ता घेऊन येते.
हं.
हे घ्या.
ओहो! खूप खूप धन्यवाद मॅडम.
अरे, काही हरकत नाही, यात काय आहे?
<chuckles>
<chuckles>
मॅडम? मॅडम?
काय आहे?
मॅडम, माझी इस्त्री खराब झाली आहे. तुमच्याकडे इस्त्री असेल तर मला देऊ शकता का?
थांबा, मी आता घेऊन येते.
अ, <chuckles>
हे घ्या.
Thank you madam.
काही हरकत नाही.
मॅडम? मॅडम?
आता काय झालं?
घ्या मॅडम तुमची इस्त्री.
अच्छा, यासाठी?
मॅडम, आमच्या रूममध्ये नारळाचं तेल संपलं आहे. तुम्ही थोडं नारळाचं तेल देऊ शकता का?
थांबा जरा, आणते मी.
हं.
हे घे तुझं नारळ. एक नारळ काय दिलं तू मला? रोज रोज इथे येतो, हे हवंय ते हवंय म्हणून नाटकच संपत नाही. तुझं नारळ तूच ठेव बाबा, माझ्या घरी पुन्हा येऊ पण नकोस.
अ?
दुसऱ्यांना मागून खायची सवय सोडा आता.
अ? अ, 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 ही काकू तर माझ्यापेक्षा हुशार आहे.
चल जा आता, डोकं काय हलवतोयस? हं. हं.
हं. हं. हं. हं. Hello sir.
हे शिल्पा, कुठे आहेस तू? माझा फोनही उचलत नाहीयेस.
सर मी घरीच आहे सर. आराम करतेय.
काय बोललीस? आराम करतेस का तू? का, काय झालं?
काही नाही सर. मी अशीच आराम करत होती.
ठीक आहे ठीक आहे, तू लवकर निघून अ, माझ्या घरी ये.
काय झालं सर? तुम्ही मला तुमच्या घरी का बोलवताय?
हो, मला तुला सगळं सांगावं लागेल का? माझ्या घरी कोणीच नाहीये, मी इथे एकटा आहे. लवकर निघ, मी वाट पाहतोय.
नाही होणार सर. मी आता नाही येऊ शकत सर.
अरे ऐकू येत नाहीये का? काही फालतू बोलतेस. लवकर ये.
सर माझी तब्येत ठीक नाहीये.
काय झालं? तब्येत ठीक नाहीये का? काय झालं?
मला पिरियड्स आहेत सर. मला खूप त्रास होतोय. मी नाही येऊ शकणार.
माझ्याशी खोटं बोलतेस का? हं?
नाही सर. माझ्यावर विश्वास ठेवा. मी खरंच बोलतेय.
ते सगळं मला काही नाही माहीत. तू लवकर निघून माझ्या घरी ये. जर नाही आलीस ना तर पुढच्या महिन्यात परीक्षा आहे ना, तेव्हा तुला फक्त झिरो मार्क. तुला कळतंय ना?
प्लीज सर, असं नका करू सर. असं का बोलताय? मला सोडून द्या सर. प्लीज.
तू एका तासाच्या आत माझ्या घरी ये आणि जर नाही आली तर काय होईल तुला माहिती आहे ना?
हं. हा माणूस मला किती टॉर्चर करतोय. शी. हं. या ताई, तुम्ही कशा आहात?
हं, मी ठीक आहे. तू कशी आहेस?
हं.
हं? काय झालं शिल्पा? सांग ना मला.
असं काहीच नाही.
विचारतेय ना?
ताई, माझा प्रोफेसर मला घरी बोलवतोय. बोलतोय की त्याच्या घरी आत्ता कोणी नाहीये. मी किती सांगतेय त्याला ऐकतच नाहीये. एका तासात तो घरी बोलवतोय. मला कळतच नाही मी काय करू?
अच्छा, असं आहे का? ठीक आहे.
हं.
जसं मी म्हणतेय तसं कर, तो त्रास देणार नाही मग.
मला काय करावं लागेल ताई?
पुन्हा जेव्हा तो कॉल करेल ना, तेव्हा त्याचा कॉल रेकॉर्ड कर. त्यानंतर ना त्या व्हॉइस क्लिपला सगळ्या न्यूज चॅनलमध्ये पाठवून देऊ आणि या व्हॉइस क्लिपला लोकल पोलीस स्टेशनला पण देऊ. ते लोक ना त्याच्यावर ॲक्शन उचलतील. त्याची कंप्लेंट करण्यासाठी आपल्याकडे हे खूप स्ट्रॉंग प्रूफ असेल.
अ, हो ठीक आहे ताई. हं. ताई त्याचाच फोन आहे.
ठीक आहे ठीक आहे, कॉल रेकॉर्ड कर.
हं.
हॅलो.
तू घरून निघालीस की नाही शिल्पा?
सर, मला पिरियड्स आहे सर. मी नाही येऊ शकत.
अरे किती वेळा हेच कारण देशील?
नाही सर, मी आता नाही येऊ शकत.
जर अर्ध्या तासात माझ्या घरी पोचली नाहीस ना तर तुला माहिती आहे ना, तुझे इंटरनल मार्क्स कापून टाकीन मी.
हं.
सगळं रेकॉर्ड केलंय ना?
हो, तू सांगितलं तसंच केलंय.
याला ना तू मला पाठव. मी सगळ्या न्यूज चॅनलमध्ये पाठवते. फक्त एकाच तासात तुमचे सर ब्रेकिंग न्यूजमध्ये असतील. यापुढे तो कुठल्याही मुलीकडे वाकड्या नजरेने बघणार पण नाही. बघच आता तू. हे बघ, तू काळजी करू नकोस.
हं, ठीक आहे ताई.
<laughs> त्याच्याबद्दल <laughs> विचार केला तर.
अं?
<laughs>
यांचं आत्ताच लग्न झालंय. हे दोघं मिळून मला खूप इरिटेट करतायत. दार उघडं ठेवून वेड लागल्यासारखं हसतायत हे. आजूबाजूला कोणी राहू शकत नाही एवढं डिस्टर्ब करतायत.
हो ना.
हे बरोबर नाहीये. मला खूप टेन्शन होतंय. बऱ्याच पुरुषांचं आत्तापर्यंत लग्न झालं नाहीये आणि हे दोघं खूपच आनंदी दिसतायत.
अगं थांब ना.
या दोघांना असं सोडू नाही शकत.
तू असं म्हणतो?
या दोघांचं काहीतरी करावंच लागेल. काय करू? आ? ए, खूप आनंदी दिसतोय रे.
हो.
उद्या येऊन तुला धडा शिकवतो मी.
आणि मग तो आला.
अरे!
रेश्मा, मी ऑफिसला जाऊन येतो.
हं.
अजून एक गोष्ट, आजूबाजूचे लोक खूप चांगले नाही आहेत.
हं, ठीक आहे.
कधी काय करतील काहीच अंदाज नाही, म्हणून दार बंद करून ठेवायचा. जर उघडं ठेवलंस ना तर असे सरळ आत येतील आणि आपल्या घरी बसतील.
अच्छा बरं.
कळलं ना?
हं, ठीक आहे हो. तुम्ही जा, मी बघते ना.
तू दार बंद ठेव आणि स्वतःची काळजी घे. ठीक आहे?
हो, ठीक आहे.
मी ऑफिसला जाऊन येतो.
हं.
बाय.
बाय.
हम्म? अरे, तुमचं लग्न झालंय तर सगळ्यांना जोरात हसून त्रास द्याल का? आता बघा मी तुम्हाला कसं धडा शिकवतो. आता फसलास तू. हम्म? अरे, हे, हे, पण हम्म. आता बघीन ड्रामा.
अहं? हे कोणाचे जोडे आहेत? कोण आलं असेल? जोडे ओळखीचे सुद्धा वाटत नाही आहेत. मला वाटतं तिचा कोणी नातेवाईक आला असेल, पण मला हिने सांगितलं का नाही? दार उघडण्यासाठी इतका वेळ का लागतो हिला? हं? रेश्मा, हिला काय झालं? नेहमीच बेल ऐकून अगदी पटकन धावून येते, आजच काय झालं? बापरे, जर तिचा एक्स बॉयफ्रेंड आला असेल तर? हं? म्हणून दार उघडत नाही आहे का ही? रेश्मा, रेश्मा, शे, रेश्मा, रेश्मा.
हां. आली, आली.
हं. कुठे आहे तो? कोण आहे तो? आत कोण आहे सांग.
कोणाबद्दल म्हणताय? कोणीच तर नाहीये. मी एकटीच आहे इथे.
मी हे ऐकून घेणार नाही. आत कोण आहे सांग.
तुमचं डोकं वगैरे फिरलंय का? आत कोण असणार आहे? कोणीच तर नाहीये.
मी स्वतः जाऊन बघतो. हं. अरे, जो कोणी आत असेल बऱ्या बोलानं बाहेर निघ.
अरे, इथे कोणीच नाहीये हो.
हं? मला सगळंच माहिती आहे. नक्कीच कोणी ना कोणी आहे. अरे तू लवकर बाहेर ये.
यांना काय झालंय आज?
बाजूला हो. अहं, हं.
हं?
तू खरं खरं बोल, कोणाला आत लपवलाय सांग.
अरे, असं काय बघितलं तुम्ही की संशय घेताय?
ये चल.
हं?
मग हे काय आहे? कोणाचे जोडे आहेत हे?
हे कोणाचे आहेत मला नाही माहिती.
अच्छा, तू जे बोलशील तेच खरं आहे का?
अरे, तुम्ही असं दाराजवळ उभं राहून का ओरडताय? पहिले आत चला तुम्ही.
आधी हे कोणाचे आहे सांग.
मी म्हणते ना आधी आत चला म्हणून.
हं? हं?
अरे तुम्ही तर
आधी ते जोडे कोणाचे आहेत सांग.
अरे मला काय माहिती की ते कोणाचे शूज आहेत आणि कसे आलेत?
मला मूर्ख बनवू नकोस.
आता कसं वाटलं?
तुम्ही
हे बघ, तुझे सगळे थेरं
एका जोडीचे
काय बोलताय तुम्हाला
मला माहिती आहेत.
बुटं ठेवून
कळतंय का?
तुझा एक्स बॉयफ्रेंड येईल
काहीही
एका जोडीला कसं
आणि
बोलत आहात तुम्ही.
फसवलं हं?
तुम्हाला सांगणारही नाहीस.
अरे आता
पण तुझी
हे बघा, तुम्ही काही
हसा ना,
सगळी नाटकं मला
पण बोलू नका हं.
आता
आधीपासूनच
मला काही माहिती
दिवसभर हसा.
माहिती आहेत.
नाही ते कोणाचे शूज आहेत म्हणून.
पकडला गेलीस म्हणून हे बोलतेस ना तू?